Good morning friends. सकाळचे वाजलेले आहेत साडेपाच आणि मी लागले आहे स्वयंपाकाला. आज आहे महालक्ष्मींचं जे महालक्ष्मी जेवतात आज सवाष्ण असते, त्याच्यामुळे मी स्वयंपाकाला लवकर लागली आहे. हे बघा, कुकर लावते. सकाळी सकाळ कुकर लावलेला आहे. वर पुरणावरणाचा स्वैपाक करत होते सकाळ सकाळ. म्हणलं साडेपाचलाच स्वयंपाकाला लागली, देवपूजा केली. टेन्शन असतं की कारण का भाज्या भरपूर असतात, स्वयंपाक जास्त असतो, खूप प्रकार करावे लागतात, त्याच्यामुळे मी स्वयंपाकाला लवकर लागलेले. आणि आपल्या घरी स्वयंपाक आपल्या घरी असले की आपल्याला टेन्शन असतं की वेळेत होईल का नाही.
श्रेष्ठो सर्वो धनुष्यतां रक्षाकुलनिहन्तारो दायित्वामूलवत्तमो आत्मसज्जदक्ष.
आज मुलीलाच सवाष्ण म्हणून सांगितलं होतं आणि ति तिच्या नवऱ्याला पण सांगितलं होतं, पण तो कामाला गेला होता आणि आज मुलीने सुट्टी घेतली होती. का तर मी आज स्वयंपाकात इथे व्यस्त आणि आज मी काही जाऊ शकणार नाही, त्याच्यामुळे मुलीने आज सुट्टी घेतली होती आणि तिला सवाष्ण म्हणून बोलवलं होतं. आणि माझी सकाळपासून बघा उठल्यापासनं स्वयंपाकाची गडबड चालू झाली. तिन्हीकडे तिन्ही बाजूला माझा स्वयंपाक चालू आहे, तिन्ही गॅसवर, तिन्ही शेगड्यांवर. एकीकडे लावलेला आहे कुकर, दुसरीकडे पण लावलेला आहे वरणाचा पुरणाचा कुकर. आणि पुन्हा खीर करणं, भाजी करणं चालू झालं. आणि छो थोड्या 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 भाज्या असतात पण भरपूर असतात, त्याच्यामुळे वेळ लागतो, म्हणून मी लवकरच स्वयंपाकाला लागत असते. दरवर्षीच असतं माझं. जाऊबाई पण आल्या होत्या मदतीला. आम्ही दोघींनी मिळून मग नंतर स्वयंपाक दोघींनी मिळूनच केला.
अशा प्रकारे बघा माझ्या स्वयंपाकाची गडबड चालूच होती. एक झालं की एक काम चालू होतं. अशा प्रकारे आमचा स्वयंपाक लवकरच झाला. लवकर चालू केल्यामुळे स्वयंपाक आमचा साडेनऊ दहापर्यंत तयार होता.
हा काय?
मित्रमैत्रिणींनो, बघा आमचा हा स्वयंपाक झालेला, फक्त पोळ्या राहिलेत. हे बघा कणिक तिंबून ठेवलेली आहे ना. हे बघा पुरणपोळ्या करायच्या राहिल्यात, सगळा स्वयंपाक झालेला आहे. हे बघा भजी केले, चटणी, हे पंचामृत, हे कोशिंबीर, शेवयाची खीर आहे, भेंडीची भाजी आहे, तांबड्या भोपळ्याची भाजी आहे आणि ही आहे कटाची आमटी केली आहे. तर हे पुरण आहे बघा, हे बघा हे पुरण आहे. काय कोथिंबीर पडलं, काय कोथिंबीर होती वरती. हे बघा हे पुरण आहे
नाही हो, आत्ताचे पंधरा दिवस झाले ना.
आणि ही कोबीची भाजी, बटाटा कोबी मिक्स भाजी केली आहे. हे आळूचं फतफद आळूची भाजी
नाही, गंमत अशी झाली, काय झालं माहिती का ते?
आणि हे पुरण नेहमी ह्याला आरतीसाठी पुरण काढलेलं आहे. अरे देवा, केवढं धडधड व्हायला लागले. आणि ह्याच्या हे पातेल्यात आहे वरण आणि ह्याच्यामध्ये आहे कढी. अशा प्रकारे हे भजी, यामध्ये कुरड्या पापड्या आहेत. अशा प्रकारे बघा,
पण लक्षातच राहत नाही. घरी यायलाच आठ
अशा प्रकारे आमचा हा स्वयंपाक झालेला आहे. तर फक्त आता पुरणपोळीच राहिलेले आहे, त्याच्यामुळे थोडं म्हणलं आता साडेदहा झालेले आहेत. आम्ही जाऊबाई आणि मी दोघे मिळून स्वयंपाक केलेला आहे, त्याच्या आमचा लवकरच होत असतो. हो आदळते दार. <laughs> आता गणपतीची फक्त आता लागली ना बडबड कर बडबड करते मी आता. आमच्या सासूबाईंच्या भाषेत मी बडबड करते. तर हे महालक्ष्मींचे बघा, आता फक्त पूजा आणि आरती राहिलेली आहे.
रोडला आहे ना.
पोळ्या करून सगळं नैवेद्य दाखवायचं आहे. आता मला रांगोळी काढायची मला आता.
बाहेर आलं ना की डबल डबल ते मग गेटला एंट्रीला वीस रुपये, म्हणजे आमच्यासाठी वीस रुपये, ते उशिरा येतात ते.
आणि आमचे महाराज झाले का व्हिडिओ? हे बघा आता हे व्हिडिओ करून ठेवलेले आहेत आणि कोणाशी तर फोनवर बोलतात. सकाळी उठल्यापासून चालूच असतं त्यांचं बडबड म्हणा.
चालतं.
हां, हे बघा, हे विडे करून ठेवलेत.
परांती
गोविंद विडे म्हणतात.
तुम्ही आता जे होते ना, तुम्हाला मी एक दिला होता अठ्ठ्याण्णव रुपये, पण शंभर पेटी घेत असाल तर अठ्ठ्याण्णव रुपये देईल, नाहीतर नाही.
विडा असतो महालक्ष्मींना. महालक्ष्मींना पाच पाच पानाचा विडा असतो, त्याला म्हणतात गोविंद विडा.
मग मला एकशे दोनच्या खाली परवडतच नाही मला.
तर ह्यांना करायला सांगितलं होतं, ह्यांनी करून ठेवलेत. आता फक्त
नाही नाही, आता मंचरला बघा ना, मी शंभर पेटी दिली, एकशे म्हणजे शंभर पेटीला बारा पेटी फ्री दिली, एकशे अकरा रुपये रेट दिला आणि शंभर पेटीला बारा पेटी फ्री दिली, अठ्ठ्याण्णव रुपये लावले.
आता फक्त बघा, हे पण दुर्वा, हार, फुलं सगळं मी आता एका ताटामध्ये काढून ठेवते. आरतीची सगळी तयारी करून ठेवायची आणि पोळ्याच करायच्या.
घ्या ना शंभर पेटी, आता नवरात्र पक्ष पंधरा आता रेट वाढल्यानंतर काय उपयोग आहे?
पुरणपोळ्या झाले की ताट वाढू. मग सवाष्ण येईल माझी, माझ्या लेकीलाच सांगितलेलं आहे.
दोन्ही बाजूनी तीच पण तितकीच पण आणि काय करायचं मग?
सवाष्ण ब्राह्मण, तिचा नवरा संध्याकाळी येईल, आमचे जावई.
अहो तुम्ही आहे ना,
ह्यांची बडबड संपत नाही, त्यांची बडबड चालूच असते.
मला आठ
कोणाशी तर बोलतात कामानिमित्त.
आठ
आमच्या सासूबाई,
कोण आहे?
नका, मला आठ दिवसाची.
हे बघा, हे आमच्या सासूबाई पोहे खाऊन सुस्तावलेले आहेत. आता थोड्या वेळात डोळे मिटतात का काय चाललंय त्यांचं. हो ना, झोपायचंय ना आता?
हम्म. हे बघा, शंभर पेटी म्हटलं तुम्हाला एक चालू ठेवा, एक
झोपायचं ना तुम्हाला?
नाही नाही,
नाही का?
मिनिट, लगेच सांगतो तुम्हाला किती होईल.
मला वाटलं तुम्ही म्हणले ना आता काय पडायचंय. तर अशा प्रकारे आमच्या सासूबाई आता थोडं हा बघू म्हणतायत, झोपतील थोड्या वेळ आणि मग आरतीच्या वेळेस उठतील.
एकशे बारा गुणिले वीस गुणिले
चला तर मग थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला.
शंभर.
चला, मी करते आता पुरणाच्या पोळ्या.
नारळ नका तुम्ही फोडू हा.
आम्ही नाही वाढवत नारळ, नारळ हेच आता मग पुरुषच वाढवतात ना हो, आम्ही कसं वाढवू?
धनूला सांगा. वेण्या महाग असतील.
एप्रन घातलंय खरं, ते एप्रन काढते काय.
नाही का? शेवंतीच्या वेण्या महाग असतील.
हो, खूप खूप महाग आहेत.
ऐक, आज माझे गुडघे फार दुखतात बसून बसून.
हे बघा, आमचा विरांश आलेला आहे आणि विरांशी मम्मी हा
आली मी.
असू दे ना अवतार. हे बघा, ही माझी लेक आलेली आहे,
सरक बाजू नको
ही विरांची आई आहे बघा.
विरांशी आई आहे.
आई आहे, लगेच कळेल अवतार.
सवा सवाष्ण म्हणून तिला सांगितले अवतार होणारच ना का आता, बाळ लहान आहे म्हणलं ना. हा, बाळ मोठं,
काय तुम्ही? काय तू कशाला वागती? काय पाहिजे?
बाळ मोठं होईपर्यंत अवतारच असतो.
काय नाही, त्याला काय बोट दाखवतो म्हणून पाहिजे. ए, तू आजीला कशाला वाकायला लावतो?
चला, हे बघा आमची ही सवाष्ण आहे आणि पिल्लू आहे.
हे घे, हे घे.
पिल्लू कोण आहे? ए पिल्लुडी, तुला आज पुरणाची पोळी खायची ना तुला?
मोसंबी, मोसंबी, मोस.
हे नाही आहे बाई.
चला, आता नैवेद्य दाखवून झालंय बघा आमचा देवीला, महालक्ष्मीला.
डी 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 डिंग डी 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 डिंग डी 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 डिंग डी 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 डिंग.
आता आरतीची तयारी, आरती चालू करणार आहे.
हम्म.
चला,
हम्म.
नुसती बडबड बडबड बडबड.
हा.
सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर विवरणा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घटवारी दुर्गिन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट. आनंदे पूजन भावे वाईन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. नणंद आली माझी, भाची आलेली आहे, म्हणजे पुतणी, भाची नाही, माझी पुतणी आली, नणंद आलेली आहे. आमच्या सासूबाईंना पुरणाची पोळी खाल्ल्यामुळे जरा त्रास होतोय.
त्रास होतोय हा.
आजी काय म्हणते, ही ना असं काय एवढं केसी.
आमच्या सासूबाई मला म्हणतात एक
हो.
ए मामा,
मम्मा बघा आमच्या सासूबाईंचं कसं
काय ग?
काय करते?
प्रेम किती उतू चाललंय ग बाई.
काय नाही.
नाती बरोबर इतकं प्रेम उतू जातं.
तर तरी होतं ना.
हो.
थोडं थंड दूध पाहिजे का फ्रीज मधलं? हा ना.
दूध पाहिजे का?
दूध देऊ का थोडं?
फ्रीज मधलं थोडं थंड दूध.
नको.
नको. आता संडास तीनदा संडासला गेले पुन्हा ते.
गोळी घेतली आता, थोडं गोळीचा असर, गोळी पोटापर्यंत तर जाऊ दे.
विश्रांती घ्या काकू, विश्रांतीशिवाय नाही होणार.
हा, काही होत नाही.
बघा हे हे कसं करतात तसं करा तुम्ही पण.
जरा
जणू बोलतो गो मला.
नाही बोलत. बोलू दे, बोलू दे.
चला आता नंदेचं आम्ही घर बघायला निघालो. आज व्यवस्थित महालक्ष्म्याचं जेवण आज सवाष्ण पार पडलेले, छान कार्यक्रम झालेला आहे आजचा.
हा, ये ना, तेच म्हणलं आता आताच आले असते.
चला तर मग आम्ही घर बघायलाच निघालोय. मित्रमैत्रिणींनो, आत्ताच नंदेचं घर बघून आले. आम्ही सगळेजण गेलो होतो, जाऊबाई, नणंद, माझी मुलगी हे, आणि जाऊन बघून आलो आत्ताच. आणि आता बघा, ओ हो, एक तास गेला आमचा.
मग एक तास गेला की नाही? मग तुमचं चाललं आता, नाही म्हणता येत नाही.
जाऊ दे आता ते नाही मग काय.
इथंच वेळ जातो. रील आहे माझा आज एक सुद्धा.
हो ना. चला मग आता मी आम स्वयंपाक काही सकाळचा आहे आज दुपारचा, त्याच्यामुळे काही स्वयंपाक करावा लागणार नाही आहे.
एक तास गेला बघ.
आहे तेच गरम
ते हेमाचं घर बघायला.
करायचे आता.
चला तर मग आता
तिकडे नाही, इकडे.
आरती करायची, थोड्या वेळाने आरती करायची आहे. तर आता स्वयंपाक तर सगळा आहे. आता जावई यायचं राहिलेले जेवायला. जावई का आलेले नाही नव्हतं दुपारी, विनायक आता संध्याकाळी येईल. तर आहे ते सग फ्रीजमध्ये सगळं अन्न ठेवलेले तेच बाहेर काढून गरम करायचे. चला तर मग असा आजचा दिवस छान आनंदाचा गेला. महालक्ष्मी आहे बघा. बघा आमच्यात ना ताट हे झाकून ठेवतात. जे नैवेद्य वाढलेला असतो ते हे ताटं असे झाकून ठेवायचे आणि उद्या ते घ्यायचे असतात. आणि हे झाकलेले ताट असतं ते मग आम्ही जेवणामध्ये त्यातले पोळ्या बिळ्या राहिलेल्या असतात ते चांगले राहत, जे अन्न राहतं ते घेतो आणि बाकीचं गाईला घालतो. चला तर मग अशा प्रकारे आजचा दिवस आनंदाचा गेलेला आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.